नमस्कार. गणपती म्हटलं की लगेच डोळ्यासमोर येतं ते बुद्धीचं, कलेचं दैवत, विघ्नहर्ता. पण त्याच्या पायाशी ते इवलसं वाहन असतं, उंदीर. अम, कधी विचार केलाय ते तिथे का असावं? आज आपण बरोबर याच प्रश्नाचा जरा खोलवर जाऊन विचार करणार आहोत. गणपतीचं वाहन उंदीर का? या निवडीमागे नक्की काय अर्थ आहेत, काय काय दडलंय? आपल्याकडे गणपतीचं वाहन उंदीर सखोल अर्थ यावर आधारित काही नोंदी आणि माहिती जमा झाली आहे. आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे, या प्रतिकात्मक निवडीमागचे वेगवेगळे पैलू उलगडायचे आहेत, अगदी पुराणांपासून ते मानसशास्त्रापर्यंत. आणि हो, आपल्या रोजच्या जगण्याला काय उपयोगी आहे तेही बघू. ठीक आहे, चला हे उलगडून पाहूया.
हो, अगदी. गणपती आणि उंदीर हे जोडपं आपल्याला साधं वाटतं, खरंय, पण यात खूप खोल म्हणजे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक अर्थ भरलेले आहेत. हे एक असं प्रतीक आहे ज्याला अनेक पदर आहेत बरं का, वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहता येतं. म्हणजे वरवर दिसतं त्यापेक्षा बरंच काही आहे यात.
हम्म, सुरुवात कुठून करायची? बहुतेक जण पुराणातल्या कथेपासून करतात, नाही का? मुष्कासूर किंवा गजमुखासूर अशी नावं ऐकलेली आहेत. या कथेमागे फक्त एका असुराच्या पराभवाची गोष्ट आहे की आणखी काही खोल अर्थ आहे?
बरोबर. कथा तर आहेच आणि ती खूप प्रचलित आहे. अनेक ठिकाणी असा उल्लेख येतो की मूषकासूर किंवा गजमुखासूर नावाचा एक असुर होता. खूप उन्मत्त झाला होता आणि देवांना, ऋषींना, लोकांना खूप त्रास द्यायचा. मग गणपतींनी त्याच्याशी युद्ध केलं आणि त्याला हरवलं. हे तर सरळ आहे, पण महत्त्वाचं काय आहे की पराभूत झाल्यावर त्या असुराने शरणागती पत्करली आणि त्याने उंदराचं रूप घेतलं. गणपतीने त्याला मारून नाही टाकलं, तर काय केलं? आपलं वाहन म्हणून स्वीकारलं. इथे रंजक गोष्ट अशी आहे की यात केवळ विजय नाहीये, हे आहे एका विध्वंसक शक्तीचं रूपांतरण, ट्रान्सफॉर्मेशन. जी शक्ती त्रासदायक होती तिला नियंत्रणात आणून विधायक कार्यासाठी म्हणजे गणपतीच्या सेवेसाठी वापरलं गेलं. म्हणजे हे एका आंतरिक बदलाचं प्रतीक आहे. नकारात्मकतेवर विजय मिळवून तिला सकारात्मक दिशेने कसं वळवायचं, शरणागत शक्तीला नष्ट न करता सामावून घेणं, हा विचार खूप महत्त्वाचा आहे.
म्हणजे फक्त हरवणं नाही, तर शरण आलेल्या शत्रूच्या ऊर्जेलाच सकारात्मक कामात लावणं, हा विचार खूप खोल आहे. मग आता जरा याच्या प्रतिकात्मक अर्थांकडे वळूया का? कारण उंदीर हा प्राणी स्वतःच अनेक गोष्टींचं प्रतीक मानला जातो, बरोबर? मला नेहमी हा प्रश्न पडतो की एवढे सगळे प्राणी असताना गणपतीने उंदीरच का निवडला असेल?
अगदी अगदी योग्य प्रश्न आहे आणि ह्या निवडीमागे खूप विचार दिसतो. पहिलं आणि महत्त्वाचं प्रतीक म्हणजे उंदराची स्वतःची वृत्ती. कसा असतो तो? चपळ असतो, सतत काहीतरी कुरतडत असतो, लपून छपून काम करतो, साठवतो आणि नुकसानही करतो. हे आपल्या मनातल्या चंचल वृत्तीचं प्रतीक मानलं जातं.
सतत धावणारे विचार, लोभ, वासना, अस्वस्थता यांचं रूपक येते.
अच्छा, म्हणजे आपलं मन जे सतत इकडून तिकडे धावतं, थांबत नाही, त्याला उंदराची उपमा दिली आहे. आणि मग गणपती, जी बुद्धी आणि विवेकाची देवता आहे, ती या उंदरावर स्वार होते. म्हणजे याचा अर्थ बुद्धीने मनावर नियंत्रण मिळवणं असा घ्यायचा का?
अगदी तंतोतंत. हाच त्याचा गाभा आहे. बुद्धी म्हणजे गणेश जेव्हा चंचल मनावर म्हणजे उंदरावर अंकुश ठेवते, तेव्हाच जीवनात स्थिरता येते, विघ्न दूर होतात. पण थांब, याचे आणखीही काही पैलू आहेत. नुसतं एवढंच नाही. उदाहरणार्थ, उंदीर आकाराने किती लहान आहे, बरोबर? पण त्याची नुकसान करण्याची क्षमता किती मोठी असते. धान्याची कोठारं पोखरू शकतो, महत्त्वाच्या वस्तू कुरदुळू शकतो.
हो, हे तर खरं आहे. लहानशी गोष्ट वाटते पण मोठं नुकसान होतं तिच्यामुळे.
बरोबर. मग यातून शिकवण काय? तर आपल्या लहान वाटणाऱ्या, आपण दुर्लक्ष करतो अशा सवयी किंवा दोष, जसं की वेळेचा अपव्यय करणं किंवा कामाची टाळाटाळ करणं किंवा मनात सतत नकारात्मक विचार घोळवणं, हे त्या उंदरासारखे आहेत. त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं ना की ते जीवनात मोठं पोखरण निर्माण करू शकतात. म्हणून गणपतीची बुद्धी वापरून, म्हणजे विवेकानं, त्यांना वेळीच ओळखणं आणि नियंत्रणात आणणं आवश्यक आहे.
हम्म, म्हणजे लहान दोषांना कमी लेखायचं नाही.
अजिबात नाही. आणि आणखी एक महत्त्वाचा प्रतिकात्मक अर्थ, तो म्हणजे उंदराची सगळीकडे पोचण्याची क्षमता. तो अगदी बारीक फटीतून, लहानशा बिळातूनही मार्ग काढतो, कुठेही पोचतो. याचं प्रतीक काय? तर विघ्नहर्ता गणपतीची बुद्धी अशी आहे जी कोणत्याही समस्येतून, कितीही गुंतागुंतीची परिस्थिती असो, मार्ग काढू शकते. जिथे कोणी पोचू शकत नाही असं वाटतं, तिथेही गणेशाची बुद्धी पोचते.
अरे वा, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे समस्या कितीही मोठी किंवा लहान, किचकट असो, त्यावर तोडगा काढण्याची क्षमता गणपतीमध्ये आहे, हे त्या लहानशा वाहनातून सूचित होतं.
अगदी. आणि याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा संदेश आहे, नम्रतेचा. बघ ना, गणपतीचं रूप किती भव्य आहे, पण वाहन किती लहान आहे. यात काय दडलंय? तर खरी महानता ही नम्रतेत असते. मोठेपणात अहंकार नसावा. शक्ती आणि विनम्रता यांचा हा मिलाप आहे. Powerful combination. जर आपण हे मोठ्या चित्राशी जोडले तर, विशेषतः भारताच्या कृषी संस्कृतीच्या संदर्भात विचार करूया. उंदीर हा धान्याचा शत्रू आहे. शेतकऱ्याच्या कष्टाचं फळ म्हणजे साठवलेलं धान्य तो नष्ट करतो. या अर्थाने गणपती उंदरावर स्वार होऊन जणू काही त्या धान्याचं म्हणजे समृद्धीचं रक्षण करतो. हे प्रतीक झालं समृद्धी टिकवून ठेवण्याचं आणि तिचं योग्य व्यवस्थापन करण्याचं.
हम्म, म्हणजे प्रॉस्पेरिटी मॅनेजमेंट सारखं काहीतरी.
तसंच म्हणता येईल. आणि एक शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा प्रतिकात्मक अर्थ, इच्छांचं व्यवस्थापन.
असं मानलं जातं की उंदराला गणपतीचा आवडता पदार्थ मोदक खूप आवडतो. तो मोदकाकडे आकर्षिला जातो. इच्छा असणं तर स्वाभाविक आहे, नाही का? पण गणपतीच्या पायाशी शांतपणे बसलेला, नियंत्रणात असलेला उंदीर काय सांगतो? इच्छा दाबून टाकू नका, नष्ट करू नका, पण त्यांना शिस्त लावा, त्यांना योग्य दिशा द्या. त्या इच्छा तुमच्या ध्येयाच्या मार्गात अडथळा बनू नयेत. उलट योग्य नियंत्रणात असतील तर कदाचित प्रेरक शक्तीही ठरू शकतील.
कमाल आहे. एका लहानशा उंदरामागे किती स्तरांचे अर्थ आहेत. मन, लहान दोष, बुद्धीची क्षमता, नम्रता, समृद्धीचं रक्षण आणि इच्छांचं नियंत्रण. हे सगळं खरंच खूप विचार करायला लावणार आहे. आता आणखी थोडं खोलवर जाऊया का? याचे काही तात्विक आणि मानसशास्त्रीय अर्थसुद्धा सांगितले जातात. त्याचा नेमका संबंध कसा जोडायचा?
हो, नक्कीच.
म्हणजे आपलं मन आणि गणपती हे बुद्धीचं, स्थिर ज्ञानाचं, विवेकाचं प्रतीक आहेत.
बरोबर.
मानसशास्त्रीय दृष्ट्या पाहिलं तर आपल्या भावना, इच्छा, विचार हे त्या उंदरासारखे सैरभेर पळू शकतात, नाही का?
अगदी तेच. आणि यावर नियंत्रण कसं मिळवायचं? तर साधना मार्गाने, म्हणजे लक्ष केंद्रित करून, जसं ध्यान किंवा जप, स्वाध्यायाने म्हणजे स्वतःच्या वृत्तींचा, विचारांचा अभ्यास करून आणि नीतिपूर्ण आचरणाने, या मार्गाने हळूहळू ते चंचल मन उंदीर विवेकी बुद्धीच्या गणेश नियंत्रणाखाली येतं. आणि जेव्हा मन शांत आणि बुद्धी जागृत होते, तेव्हा जीवनातले अडथळे म्हणजे विघ्न कमी होतात किंवा त्यांना सामोरं जाण्याची स्पष्टता आणि शक्ती मिळते.
म्हणजे हे फक्त प्रतीक नाहीये, तर एका मानसिक आणि आध्यात्मिक प्रक्रियेचं पण निदर्शक आहे, आतमध्ये घडणाऱ्या बदलाचं.
निश्चितच. आणि इथे पुन्हा एकदा तो रूपांतराचा मुद्दा महत्त्वाचा ठरतो. आपण मूषकासुराच्या कथेत पाहिलं की आसुरी प्रवृत्ती दाबून टाकण्याऐवजी तिचं रूपांतर केलं गेलं, वाहन बनवलं गेलं. मानसशास्त्रीयदृष्ट्याही हे महत्त्वाचं आहे. आपल्यातल्या नकारात्मक भावना किंवा सवयी, राग, लोभ, भीती यांना पूर्णपणे नष्ट करणं खूप कठीण असतं, कधीकधी अशक्यही. पण त्यांची दिशा बदलता येते. त्या ऊर्जेला विधायक कामाकडे, सकारात्मक अभिव्यक्तीकडे वळवत वळवता येतं. जसं मूषकासुराचं रूपांतर वाहनात झालं. जिथे अडचण होती तिथेच उपाय शोधला गेला. त्या ऊर्जेला एक योग्य मार्ग दिला गेला.
म्हणजे निगेटिव्ह एनर्जीचं पॉझिटिव्ह ट्रान्सफॉर्मेशन.
अगदी. यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे मर्यादा आणि स्वातंत्र्याचा. उंदीर काय करतो? तो मर्यादा सहज ओलांडतो, भिंती पोखरतो, जिथे जाऊ नये तिथे जातो. तो अनिर्बंध आहे. या उलट गणपती हे संयम, शिस्त आणि मर्यादा यांचं प्रतीक आहेत. याचा अर्थ काय? तर जीवनात स्वातंत्र्य हवं, पण तो स्वैराचार बनू नये. त्याला योग्य शिस्तीची, विवेकाची जोड हवी. अनिर्बंध मन उंदरासारखं नुकसान करू शकतं, तर शिस्तबद्ध, विवेकी मन गणपतीच्या नियंत्रणासारखं लाभदायक ठरतं. हा स्वातंत्र्य आणि जबाबदारी यांच्यातला तोल साधण्याचा संदेश आहे. Balance is key.
हे सगळं ऐकल्यावर खरंच वाटतं की या प्रतीकांमध्ये किती गहन अर्थ भरलेला आहे.
पण मग प्रश्न येतो की या सगळ्या तात्विक, प्रतिकात्मक गोष्टींचा आपल्या रोजच्या व्यावहारिक जीवनात काही उपयोग आहे का? म्हणजे यातून आपण आजच्या काळात काय धडा घेऊ शकतो? तर या सगळ्याचा अर्थ काय?
आणि सगळ्यात महत्त्वाचा धडा म्हणजे आपल्या आतल्या उंदरांवर लक्ष ठेवणं.
आतले उंदीर म्हणजे नक्की काय?
म्हणजे आपल्या त्या लहान वाटणाऱ्या पण नकळत नुकसान करणाऱ्या सवयी, जसं की सतत उशिरा उठायची सवय किंवा एखादं काम पुढे ढकलण्याची वृत्ती, प्रोक्रास्टिनेशन ज्याला म्हणतात, किंवा सोशल मीडियावर गरजेपेक्षा जास्त वेळ घालवणं, छोट्या छोट्या गोष्टींवर लगेच चिडचिड करणं किंवा अगदी सहजपणे छोटीशी गोष्ट लपवणं किंवा खोटं बोलणं. हेच ते आतले उंदीर आहेत जे हळूहळू आपलं ध्येय, आपली मानसिक शांतता कुरतडत असतात. म्हणून रोज थोडा वेळ थांबून स्वतःकडे बघणं, आत्मपरीक्षण करणं, सेल्फ ऑब्झर्वेशन, आपल्या विचारांवर आणि कृतींवर लक्ष ठेवणं हे यातून शिकायला मिळतं.
हा दृष्टिकोन खरंच खूप महत्वाचा आहे. म्हणजे त्या लहान वाटणाऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं नाही, त्यांचं निरीक्षण करायचं.
अगदी. दुसरा व्यावहारिक धडा मिळतो तो गणेश पूजेतील व्यवस्थेतून. बघ ना, पूजा किती नीटनेटकी, स्वच्छ आणि व्यवस्थित मांडलेली असते. सगळं कसं जागेवर असतं. प्रसाद सुद्धा सगळ्यांना वाटला जातो, शेअर केला जातो. यातून साधेपणा, स्वच्छता आणि जीवनात शिस्त असण्याचं महत्त्व कळतं, ऑर्गनायझेशन अँड डिसिप्लिन. त्याचबरोबर आपल्याकडे जे काही आहे, ज्ञान असो, वस्तू असो, आनंद असो, ते इतरांसोबत वाटून घेण्याचं, सहभागाचं तत्वही यात आहे. जीवनात फक्त मिळवणं नाही, तर वाटणंही महत्वाचं आहे.
आणि तिसरा धडा कदाचित समस्या हाताळण्याबद्दल असेल का? जसं आपण घरात उंदीर दिसला की लगेच उपाय करतो तसं.
हे समस्या दिसताच ती हाताळणे, प्रोॲक्टिव्ह अप्रोच. घरात उंदीर दिसल्यावर आपण दुर्लक्ष करत नाही, कारण आपल्याला माहिती आहे की तो त्रास वाढवणार आहे, अजून नुकसान करणार. तसंच जीवनात कोणतंही विघ्न, अडचण किंवा एखादी चुकीची सवय दिसली की त्याचं मूळ शोधून त्यावर लगेच काम करायला हवं. समस्या लहान असतानाच हाताळली तर ती नियंत्रणात राहते, ती मोठी होऊन गंभीर रूप घेत नाही. तर हे सगळं पाहता गणपती आणि उंदराचं प्रतीक हे केवळ एक धार्मिक चिन्ह नाहीये, ते स्वव्यवस्थापन, सेल्फ मॅनेजमेंट आणि प्रभावीपणे जीवन जगण्यासाठीची एक प्रकारे मार्गदर्शिकाच आहे, ब्लूप्रिंट आहे. आत्मजागरूकता, सेल्फ अवेअरनेस किती महत्वाची आहे हेच यातून पुन्हा पुन्हा समोर येतं.
खरंच, हे स्पष्टीकरण ऐकल्यावर तर त्या चिमुकल्या उंदराकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. पण तरीही काही सामान्य शंका लोकांच्या मनात येतातच. एक म्हणजे, हा उंदीर म्हणजे निव्वळ अंधश्रद्धेचा भाग आहे का? यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, याला केवळ अंधश्रद्धा म्हणणं म्हणजे या प्रतीकाच्या खोलीकडे, त्याच्या अर्थांच्या स्तरांकडे दुर्लक्ष करण्यासारखं होईल. जसं आपण आतापर्यंत पाहिलं, हे एक बहुस्तरीय रूपक आहे, मल्टी लेअर्ड मेटाफोर आहे.
म्हणजे याचे अनेक लेयर्स आहेत. याची मुळं पुराणात आहेत, त्याला सामाजिक संदर्भ, कृषी संस्कृती आहे, त्यात खोल मानसशास्त्रीय अर्थ आहेत, मन आणि बुद्धीचं नियंत्रण आणि अगदी आध्यात्मिक साधनेच्या दृष्टीनेही स्थैर्य, मूलाधार चक्र याकडे पाहिलं जातं. त्यामुळे याला फक्त एकाच चष्म्यातून बघणं म्हणजे अंधश्रद्धा असं लेबल लावणं हे खूप अपूर्ण ठरेल. It's much more than that.
हम्म आणि दुसरा प्रश्न जो नेहमी विचारला जातो, खरं तर अनेकांना पडतो, तो म्हणजे गणपतीचं ते भव्य रूप आणि उंदराचं लहानसं आकारमान, हे प्रत्यक्षात कसं शक्य आहे? एवढा मोठा देव एवढ्या लहानशा वाहनावर कसा बसू शकेल? यावर काय सांगाल?
याचं उत्तर खरोखर सोपं आहे. हे अलंकारिक आहे. ते शब्दशः घ्यायचं नाहीये, लिटरल नाहीये. चित्र किंवा मूर्ती हे त्यामागचा संदेश पोचवण्याचं एक माध्यम असतं, व्हिज्युअल रेप्रेझेंटेशन. संदेश काय आहे? तर खरी शक्ती किंवा महानता ही केवळ बाह्य आकारमानावर अवलंबून नसते, तिच्यासाठी नम्रता लागते, ह्युमिलिटी. शिवाय मोठं ध्येय गाठण्यासाठी सूक्ष्म तपशिलांवर, लहान वाटणाऱ्या गोष्टींवरही प्रभुत्व मिळवणं आवश्यक असतं. Attention to detail. जसा गणपती त्या लहानशा चपळ उंदरावर नियंत्रण ठेवतो, तसाच महान कार्यासाठी लहान पण महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करावं लागतं, त्यांना नियंत्रणात ठेवावं लागतं. भव्य ध्येय आणि सूक्ष्म तपशील या दोन्हींवर एकाच वेळी लक्ष देण्याची क्षमता हे यातून सूचित होतं. The macro and the micro both are important.
खरंच आजच्या आपल्या या चर्चेतून गणपतीच्या उंदीर या वाहनामागील कितीतरी अर्थांचे पैलू उलगडले. थोडक्यात सांगायचं झालं तर उंदीर हे केवळ एक प्राणी नाहीये. ते आपलं चंचल मन, आपल्या वासना, लहान वाटणाऱ्या पण नुकसान करणाऱ्या समस्या, आपल्या आतली सुप्त ऊर्जा आणि कधीकधी मर्यादा ओलांडण्याची वृत्ती यांचं प्रतीक आहे. तर गणपतीचं त्यावर स्वार होणं हे बुद्धीचं नियंत्रण, नम्रता, कोणत्याही अडथळ्यावर मात करण्याची क्षमता, इच्छांना योग्य दिशा देणं आणि समृद्धीचं रक्षण करण्याचं प्रतीक आहे. आणि हो, मोठी शक्ती असूनही लहान विनम्र वाहनाचा स्वीकार करणं हे खऱ्या महानतेचं लक्षण आहे.
अगदी बरोबर. उत्तम सारांश. आणि या सगळ्या चर्चेनंतर माझ्या मनात एक विचार येतोय, जो श्रोत्यांसाठी सोडून जावासा वाटतो. हा विचार थेट आपल्या माहिती स्रोतातून आलेला नसला तरी आत्तापर्यंत आपण जे बोललो त्यावर आधारित नक्कीच आहे. विचार असा आहे की आपण सगळ्यांनी जर क्षणभर थांबून आपल्या दैनंदिन जीवनातल्या आतल्या उंदरांना ओळखण्याचा प्रयत्न केला तर, म्हणजे आपल्या त्या लहान वाटणाऱ्या पण त्रासदायक सवयी, आपले ते चंचल विचार किंवा ती नकारात्मक वृत्ती यांना जर आपण ओळखलं आणि मग गणपतीच्या विवेकाप्रमाणे त्यावर स्वार होण्याचा प्रयत्न केला तर, म्हणजे त्यांना जाणीवपूर्वक नियंत्रणात आणलं, त्यांना योग्य दिशा दिली तर तर आपल्या ध्येयांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनात आणि जीवनातल्या आव्हानं स्वीकारण्याच्या पद्धतीत कोणता मोठा लक्षणीय बदल घडू शकेल?
आपल्या रोजच्या कोणत्या लहान सवयी किंवा विचार हे उंदरासारखे आहेत, ज्यांना शिस्त लावल्यास किंवा त्यांची दिशा बदलल्यास मोठे सकारात्मक बदल शक्य होतील, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे, नाही का?